ताई नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण श्री गजानन महाराज मंदिर या ठिकाणी आहोत. आज प्रकट दिनानिमित्त आज या ठिकाणी भाविकांची अतिशय चांगल्या मोठ्या प्रमाणात गर्दी दिसते. दर्शनासाठी सुद्धा सध्या रांग आहे. तर नक्की आपण काय माहिती सांगाल? प्रथमतः आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी सौ सुरेखा निलेश भेगडे, तळेगाव दाभाडे नगर परिषदेची प्रभाग क्रमांक चौदा येथील नगरसेविका.
बरं, काय सांगाल, आज या ठिकाणी खूप भाविकांची गर्दी दिसते, नियोजन कसं आहे, साधारण किती भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतलं असेल?
साधारण पाच ते सहा हजार भाविकांनी इथे सकाळपासून दर्शन घेतलेलं आहे आणि सर्व भाविकांना दुपारी बारा वाजल्यापासून आत्ता येईपर्यंत महाप्रसादाचा लाभ त्यांना मिळत आहे आणि खूप छान प्रकारे नियोजन चालू आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप छान प्रकारे कार्यक्रम साजरा केला. दिवसभराचं सर्व नियोजन चांगल्या प्रकारे झालं.
ओके मॅडम, धन्यवाद.
श्री गणेशाय नमः.
आहे ना.
श्री गणेशाय नमः.
सांग बाळा, नाव सांग तुझं.
माझं नाव शौर्य शिंदे आहे. अ, मी श्लोक म्हणणार आहे.
मन.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता मी दुसरा श्लोक म्हणत आहे. श्री गणेशाय नमः. जय जय आजी पंढरीनाथा पुंडलिकंद रुक्मिणीकांता दीनबंधो अनंतांता पुढे ग्रंथ बोलवी मादिलिया ते निरसार वचन तुला बोलवरे कृपे करून शौर्य चरपटी नाते जाऊन इंद्रांचा गर्व असे हरिहरांची जिंकोनी कोटी पुढे लोभाची केली भेटी गबडकना नारदोटी प्राप्त झाली महाराजा. धन्यवाद.
ओके
विनंती करतो, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
okay thank you.